नीट आला का सगळा? जरा सगळे जरा असं करा.
मावशी, हातवरी करा. काय होत नाही, हातवरी करा. हा, असं करा.
आज जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस च्या अनुषंगानं आज मतदान आहे आणि मी आणि माझी पत्नी आज मलकापूरच्या बूथवरती जाऊन आम्ही मतदान त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि एकंदरीत पाहता भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि रिपब्लिकन पार्टी पार्टी या महायुतीचे सर्व उमेदवार दहाच्या दहा उमेदवार या ठिकाणी निवडून येतील असं मला एकंदरीत जनतेच्या एकंदरीत जनतेच्या सर्व वातावरणातून त्या ठिकाणी मला या ठिकाणी समजतं. आणि म्हणून मी प्रत्येक बूथवरती जाऊन आम्ही लोकांना मतदान जास्तीत जास्त कसं मतदान होईल हे बघण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी बघणार आहोत. गेल्या पंधरा दिवसापासून उदगीर आणि जळकोट मतदारसंघात मी फिरत असताना लोकांचा प्रचंड मोठा प्रतिसाद आम्हाला त्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि जळकोट तालुक्यामध्ये तीन मतदारसंघात आणि उदगीर तालुक्यामध्ये सात मतदारसंघामध्ये खूप चांगल्या पद्धतीचे सर्व माझे भारतीय जनता पार्टीचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि रिपाईचे कार्यकर्त्यांनी खूप मेहनत त्या ठिकाणी घेतली आणि जनतेने त्यांना मोठा प्रतिसाद देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं, खात्री आहे की ऐंशी टक्के त्या ठिकाणी मतदान व्हायला पाहिजे. आणि लोकांनी सुद्धा आज मला तुमच्या सर्वांच्या मार्फत जनतेला विनंती करायची आहे की मतदानाला बाहेर पडा आणि जास्तीत जास्त मतदान कसं होईल, लोकशाही जिवंत कशी राहील ह्या पद्धतीनं आपण बघितलं पाहिजे. आणि जास्तीत जास्त जर मतदान झालं आणि चांगले उमेदवार जर त्या ठिकाणी निवडून आले तरच आपल्या भागाचा विकास, आपल्या भागाच्या मूलभूत गरजा, आपल्या भागाला नागरिक सुविधा त्या ठिकाणी मिळू शकतील. म्हणून परत एकदा मी सर्वांना विनंती करतो की आपण महायुतीचे, भारतीय जनता पार्टी जिथं कमळ असेल तिथं कमळावर बटन दाबा आणि जिथं घड्याळ असेल तिथं घड्याळाच्या चिन्हासमोर त्या ठिकाणी बटन दाबा आणि महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजय करा. धन्यवाद.